इगतपुरी तालुक्याचे भावी आमदार गोपाळा लहांगे यांना इगतपुरी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पाहायला मिळतोय. नऊ ऑगस्ट जागतिक क्रांती दिन, आदिवासी दिन इगतपुरी तालुक्यात ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी त्यांनी वीर क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या जयंतीनिमित्त महापुरुषांचे प्रतिमा पूजन करत आरती घेऊन अभिवादन केलं. इगतपुरी तालुक्यातील त्र्यंबकेश्वर, घोटी, वैतरणा, वाडीवरे अशा विविध ठिकाणी भावी आमदार गोपाळा लहांगे यांना मतदारांनी आवर्जून आमंत्रित करून आपल्या भागातील अडचणी सांगत विधानसभा निवडणुकीत विजयी होऊन मतदारसंघाच्या अडचणी सोडविण्यासाठी विनंती केली. यावेळी गोपाळा लहांगे यांनी ठिकठिकाणी भेटी देऊन उपस्थित गावकऱ्यांच्या अडचणी सोडविणार असल्याचा विश्वास देत निवडणुकीसाठी मतदारसंघातून आशीर्वाद घेतले. आदिवासी बहुल समजल्या जाणाऱ्या इगतपुरी तालुक्यातील वाड्या पाड्यांवर ठिकठिकाणी भेटी देत गोपाळा लहांगे यांनी मतदारसंघातील अडचणी जाणून घेत विद्यार्थ्यांनाही भेटी दिल्या. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा करत विविध कार्यक्रम सादर करून घोषणाबाजी केली.
असे आपल्या सर्वांचे आदरणीय आदिवासी समाजाचे भूषण आणि आदिवासी सेवा संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय लोकनेते सागरभाऊ शेंगाळ त्यांचे सर्व मित्रमंडळाचे सर्व सदस्य सन्माननीय सदस्य आमचे विकासदादा शेंगाळ या ठिकाणी उपस्थित आदिवासी सेनेचे जिल्हाध्यक्ष जे कवटे साहेब, त्याचप्रमाणे माझ्यासोबत आलेले दिनकरजी डगळे असतील, शरद भाऊ, आणि जे खऱ्या अर्थानं या जागतिक दिनाचं ज्यांनी आयोजन केलेलं आहे असं आदिवासी वादळ आमचे किरण भाऊ, प्रेमभाऊ डोळस आणि उपस्थित मोठ्या संख्येने जनसमुदाय आणि तरुण मित्र की ज्यांनी सुंदर असं आयोजन केलेलं आहे. खऱ्या अर्थानं आज आपण मोठ्या उत्साहाने हा जो आदिवासी दिवस साजरा करत आहोत, नुसत्या रॅल्या किंवा डीजे किंवा मिरवणुका हा तर आपला आदिवासींचा एक सण आहे. जसे आपण प्रतिवर्षी आज नागपंचमीचाही दिवस आहे, ह्या दिवसापासून आपण ज्या सणांना सुरुवात करतो, मग तो दीपावली असेल, दसरा असेल, शिमगा असेल, अनेक सण साजरे करतो. परंतु ज्या इनोने ज्या आपल्या आदिवासी समाजाला जे स्थान दिलं की आदिवासी या देशाचा मूळ नागरिक आहे, आदिमानव आहे, आणि त्या आदिमानवाची सुरुवात ही आपल्या आदिवासी समाजापासून होतीये. परंतु खऱ्या अर्थानं आपण या देशाची स्वातंत्र्याची पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत असतानाही अजूनही खऱ्या अर्थानं या इगतपुरीतील या पूर्ण परिसराचा kalsubai पासून तर सातपुड्यापर्यंत हा डोंगर दऱ्या खोऱ्यामध्ये वसणारा आदिवासी माझा बांधव आहे, तो खऱ्या अर्थानं विकसित झाला आहे का? तो कुटुंबाचा उदरनिर्वाह या ठिकाणी करत असतानाही आजपर्यंत आपण आजही पारतंत्र्यात जगलो. क्रांतीवीर राघोजी भांगरे की ज्यांनी ज्या इंग्रजांना त्या काळामध्ये सळो का पळो करून सोडलं, परंतु आज आपण त्यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी तुमच्यामध्ये खऱ्या अर्थानं राघोजी भांगरे, त्यांच्या भील की ज्यांनी या देशासाठी, या आदिवासींसाठी रक्ताचं बलिदान दिलं, त्यांच्या आहुती, त्यांची प्रेरणा टिकून ठेवण्यासाठी आणि त्यांना त्यांचं आपल्याला प्रेरणास्थान घेण्यासाठी, पूर्ण प्रेरणा घेऊन आपल्याला बाहेर पडण्यासाठी खऱ्या अर्थानं हा आदिवासी दिवस साजरा करायचा आहे. आणि म्हणून प्रत्येकाने दीपावलीसारखा आपल्या घरामध्ये आपल्या मोठ्या उत्साहाने साजरा केला पाहिजे. या ठिकाणी आता आपल्याला रॅलीचं नियोजन करायचं आहे. रॅली शांततेच्या मार्गाने या ठिकाणी आयोजित करा, कुठेही गालबोट लागू देऊ नका आणि इतर समाजाला आदर्शवत असं काम आपण उभं करा. आणि पुढील येऊ घातलेल्या काही दिवसामध्ये आपल्याला चांगल्या पद्धतीनं, मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी तुमच्या हक्काचा, तुमच्या जवळचा, तुमच्या विचाराच्या माणसाची या ठिकाणी निवड करायची. या ठिकाणी वकील साहेब आलेत, आमच्या कैलासजी गारे आलेत, आमचे पंडितराव खेताडे आलेत, मोठ्या संख्येने तुम्ही जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित झालात. मला या ठिकाणी बोलवलंय, माझा मान सन्मान केला. परंतु हे सर्व करत असताना सागर भाऊचं काम, विकास भाऊचं काम आणि आमच्या डोळस भाऊंचं आणि सर्वांचं काम या ठिकाणी एक प्रेरणादायी काम आहे, एक दिशा देणारं काम आहे. इतर समाजाचे लोक आपल्या सहभाग याच्यामध्ये आदिवासी जागतिक दिनामध्ये सहभागी होतात, मोठ्या संख्येने सहभाग घेतात आणि आपल्या चालीरीती आपल्या कुठेही बंद पडणार नाही. आणि आपल्यावरती जे काही इतर मनुवादी लोक जो अत्याचार करतात, अन्याय करतात, याला वाचा फोडण्यासाठी सर्व आदिवासी जनसमुदायाने विकास भाऊच्या संघ आणि सागर भाऊच्या पाठीशी खंबीरपणा, डोळस भाऊच्या पाठीमागे खंबीरतेनं उभं राहायचं आहे. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला ज्या ज्या अडचण येतील, ज्या ज्या संकट येतील, त्यामध्ये आम्ही स्वतःहून सामदाम दंडासहित कुठलाही जातीभेद न करता किंवा एक समाजाचा एक राघोजी भांगरेंचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभं राहू अशी आज या आदिवासी दिनानिमित्त तुम्हाला सर्वांना आव्हान करतो. आणि पुन्हा एकदा आपण एक नवीन प्रेम, नवीन जोमानं चांगल्या जनसमुदायाच्या युवा शक्तीच्या जोरावर एक चांगली एक दिशा घेऊन पुढील होऊ घातलेल्या काही दिवसामध्ये येणाऱ्या अनेक ज्या काही निवडणुका असतील त्यांच्यामध्ये एकजूट दाखवून आपण एक नेतृत्व, या समाजाचं नेतृत्व, या आपल्या तालुक्याचं भूमिपुत्र म्हणून सर्वांनी पाठीशी उभं राहावं अशी सर्वांना या ठिकाणी अपेक्षा सगळ्यांकडनं व्यक्त करतो आणि पुन्हा सर्वांना आदिवासी दिनाच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय आदिवासी.
Star twenty four fast न्यूजसाठी दिगंबर शिंदे, इगतपुरी.